आपण पाहताय maymauli news channel.
मिनकी तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथे दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी मोठ्या थाटामाटात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. सदरील बैलपोळ्याचे मानकरी येथील पोलीस पाटील सुरेश नरसिंगराव हे असून ते दरवर्षी पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तसेच बैलपोळ्याचे दुसरे मानकरी माली पाटील हे असून त्यानंतर गावातील इतर मानकरी यांचे क्रमाने बैल फिरवण्याची प्रथा आहे. हा बैलपोळा मोठ्या शांततेने व संयमाने पार पडला. यावेळी येथील हनुमान मंदिराला प्रत्येक बैलजोडीच्या 5 प्रदक्षिणा होत असतात. येथील बैलपोळा सण पाहण्यासाठी गावातील सर्व समाजातील लहान थोर नागरिक, तरुण युवक व महिला भगिनी यांनी मोठी गर्दी केली होती. बैल फिरवल्यानंतर मानाचे तोरण तोडण्याचा मान सुरेश नरसिंगराव पाटील यांनी पार पाडला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.